दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा, भाजपचा वेगळा डाव, राधाकृष्ण विखे पाटलांची थेट शरद पवारांवर टीका. मागील 8 दिवसात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार यावर माध्यमांमध्ये चर्चा सुरू झालेली आहेत आणि त्यावर आता सत्ताधारी भाजपकडून जोरदार टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. अशीच एक टीका मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट शरद पवारांवर केली. त्यानंतर विखे पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. शरद पवारांकडे कार्यकर्तेच राहिलेले नाही, त्यामुळे ते अजित पवारांकडे जाणार अशी टीका मंत्री आणि भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली होती. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगरमध्ये शरद पवारांवर जोरदार टीका केली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एक होण्याची चर्चा सुरू आहे, कारण आता शरद पवारांकडे कार्यकर्ता राहिलेला नाही. शरद पवारांनी आतापर्यंत राजकारणात जे पेरलं त्याचं प्रायश्चित्त करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे, अशी टीका विखे यांनी केलेली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून विखेंवर जोरदार टीका होऊ लागलेली आहे. शरद पवारांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर भाजप सोडून कोणासोबत देखील युती केली तरी चालेल असं म्हणत कार्यकर्त्यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत जोरदार चर्चा सुरू झाल्या आहे.
दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्ष जर माणसंच राहिले नाही आहे तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असे त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळेच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.